News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज 24 घडामोडीमध्ये आपले स्वागत आहे. सनी जाधव याच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल असता पीडित महिलेला आता जीवेठार मारण्याच्या धमकीचे फोन येत आहेत. त्यामुळे आता पीडित महिलेनं पुणे पोलीस दलाचे प्रमुख CP Amitesh Kumar यांना निवेदन दिलं असून माझ्या जीवाला सनी जाधव आणि त्याच्या कुटुंबाकडून धोका असून मला वेळोवेळी अज्ञात लोकांचे गुन्हा मागे घे नाहीतर तुला ठार मारू असे धमकीचे फोन येत आहेत. तसेच सनी जाधव याने कोरेगाव पार्क पोलिसांना मोठ्या प्रमाणात मलिदा दिला असून त्यामुळेच आरोपी सनी जाधव यास कोरेगाव पोलीस अटक करत नसल्याचा आरोप पीडित महिलेनं पुणे पोलीस प्रमुख अमितेश कुमार यांच्याकडे निवेदनाद्वारे केला आहे. त्यामुळे आता पुणे पोलीस दलाचे प्रमुख CP Amitesh Kumar हे बलात्कारातील आरोपी सनी जाधवला अटक करून पीडित महिलेला न्याय मिळवून देणार का ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा news 24 ghadamodi.